नमस्कार, मी Seema Patil आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत मस्त असे कुरकुरीत बांगडा फ्राय. तर इथे बघू शकता मी काही बांगडे फ्राय करून घेतलेले आहेत. त्याचं कोटिंग वगैरे अजिबात निघालेलं नाही आहे. दोन्ही बाजूने अगदी छान कुरकुरीत होईपर्यंत भाजले गेलेले आहेत. तर चला पाहूया मस्त अशा कुरकुरीत बांगडा फ्रायची रेसिपी. तर bangada fry करण्यासाठी इथे मी सात ते आठ बांगडे चांगले स्वच्छ करून घेतलेले आहेत आणि त्याच्यावरती अशा प्रकारे कट्स मारून घ्यायचे आहेत दोन्ही बाजूने, जेणेकरून आपण जे मॅरिनेशनचा मसाला लावणार आहोत तो आतपर्यंत छान मुरला जाईल. जर तुम्हाला डोक्याचा भाग नको असेल तर तुम्ही तो काढून टाकू शकता. तर आता आपल्याला या सर्व बांगड्यांना लिंबूचा रस लावून घ्यायचा आहे. लिंबूचा रस लावल्याने काय होतं की याचा जो एक प्रकारचा फिशी स्मेल असतो तो निघून जातो आणि बांगड्यांना चांगली चवही येते. तर हा लिंबाचा रस आपल्याला दोन्ही बाजूने व्यवस्थित सगळीकडे लावून घ्यायचा आहे. आणि जर तुमच्याकडे लिंबू नसेल तर तुम्ही चिंचेचा कोळ असेल तर तोही लावू शकता. तर आता आपण मॅरिनेशनचा मसाला इथे बनवून घेऊ. तर त्या सात ते आठ बांगड्यांसाठी मी इथे जवळजवळ तीन चमच आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे. त्यानंतर तीन चमचे तिखट घेतलेला आहे, कारण नॉनव्हेज हे तिखटच छान लागतं. त्याच्या त्याचबरोबर अडीच चमच मीठ घेतलेलं आहे. बांगडे थोडे क्षार असतात त्याच्यामुळे मीठ थोडंसं कमी घ्या. हळद थोडीशी आणि एक चमचा कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. जर कॉर्नफ्लॉवर नसेल तर तुम्ही एक चमचा अगदी बेसन पीठ किंवा तांदळाची पिठीसुद्धा वापरू शकता. कॉर्नफ्लॉवरमुळे काय होतं की जो मसाला आपण ज्या रव्यामध्ये आपण बांगडे घोळवणार आहोत तो व्यवस्थित त्याला चिकटून राहतो. तर आता हे जे आपण मॅरिनेशन केलेला मसाला आहे तो या बांगड्यांना व्यवस्थित दोन्ही बाजूने आपल्याला सगळीकडे छान लावून घ्यायचा आहे. तर इथे बघू शकता मस्त असं दोन्ही साईडने आपण हे सगळे मॅरिनेशनचा मसाला बांगड्यांना लावून घेणार आहोत. आता दोन्ही बाजूने हे मिश्रण लावून झाल्यानंतर आपल्याला हे बांगडे एक पंधरा मिनिटासाठी रेस्टला ठेवून द्यायचं आहे, जेणेकरून हा मॅरिनेशनचा मसाला बांगड्यांना चांगला मुरेल. बांगडे मॅरिनेट हो होतात तोपर्यंत आपण ज्यामध्ये आपल्याला बांगडे घोळवून घ्यायचे आहेत ते मिश्रण बनवून घेऊ. तर त्यासाठी मी इथे एक वाटी रवा सात ते आठ बांगड्यांसाठी घेतलेला आहे. त्यामध्ये दोन चमचे तांदळाचं पीठ, दोन चमचे तिखट टाकलेलं आहे. जर तिखट तुम्हाला कमी खायचं असेल तर तुम्ही थोडंसं कमी करू शकता, कारण आपण मॅरिनेशनच्या मसाल्यामध्ये सुद्धा तिखट टाकलेलं आहे. चवीनुसार मीठ आणि हळद टाकून आता हे सर्व या रव्याला व तांदळाच्या पिठीला सर्व मिश्रण एकत्र करून घ्यायचं आहे. आता आपले मॅरिनेट करून ठेवलेले बांगडेसुद्धा चांगले मॅरिनेट झालेले आहेत, पंधरा मिनटं होऊन गेलेले आहेत. तर आता आपण हे फ्राय करण्यासाठी घेऊ. तर त्यासाठी असा पसरट एखादा पॅन किंवा तवा घ्यायचा आहे. त्याच्या कढईमध्ये वगैरे मा बांगडे व्यवस्थित फ्राय होत नाहीत. तर आता हे एक एक बांगडे मी या मिश्रणामध्ये रव्याच्या घोळवून घेणार आहे. अशाच पद्धतीने आपल्याला मासे या रव्यामध्ये घोळवून घेऊन फ्राय करण्यासाठी तयार करून घ्यायचे आहेत. तर इथे बघू शकता दोन्ही बाजूने रवा चांगला हलक्या हाताने दाबून आपण माशांना लावून घेतलेला आहे. आता हे घोळवलेले मासे आपण तेल गरम झाल्यानंतर यामध्ये पॅनमध्ये सोडून फ्राय करून घेऊ. तेल गरम होईपर्यंत गॅस हाय ठेवायचा आहे. जेव्हा आपण मासे पॅनमध्ये भाजण्यासाठी ठेवून देतो तेव्हा मीडियम गॅसवरती आपल्याला हा बांगडा भाजून घ्यायचा आहे. तर आता एक बाजू व्यवस्थित दोन ते तीन मिनिटात भाजली गेल्यानंतरच आपण दुसऱ्या बाजूला परतवून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता आता आपले बांगडे दोन्ही बाजूने छान कुरकुरीत खरपूस भाजून झालेले आहेत. आता आपण हे बांगडे एका प्लेटमध्ये काढून घेऊ. आता इथे तुम्ही बघू शकता या बांगड्याचे अजिबात कोटिंग वगैरे निघालेले नाही आहे. अगदी छान हा बांगडा भाजला गेलेला आहे. तर याच प्रकारे मी बाकीचे बांगडेसुद्धा भाजून घेतलेले आहेत. तर इथे बघू शकता मस्त आणि घरच्या साहित्यात असे झणझणीत आणि कुरकुरीत आपले bangada fry तयार आहेत. तर रेसिपी नक्की ट्राय करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.